तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
गद्दारांना गाडणारच असा ठाम निर्धार करत उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाविरोधात दंड थोपटलेत. भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप यांना उमेदवारी देण्याचा ठाकरेंचा प्लॅन असल्याची चर्चा आहे. तर शिंदेंच्या शिलेदारांविरोधात तगडे उमेदवार उभे करण्याची ठाकरे गटाची रणनीती असल्याचं देखील बोललं जात आहे. पाहूयात.
शिंदेंच्या शिलेदारांविरोधात ठाकरेंनी बांधला चंग. भरत गोगावलेंविरोधात स्नेहल जगतापांना उतरवणार, गद्दारांना गाडणारच. अपात्रता निकालानंतर ठाकरे मैदानात.
शिवरायाच्या भगव्याला गदारीचा कलंक लावणारे पुन्हा पुढच्या पिढ्यांमध्ये जन्माला येता कामा नयेत, अशा पद्धतीने त्यांना गाडलं पाहिजे.
शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंचाच असा निकाल नुकताच विधानसभा अध्यक्षांनी दिला. त्यामुळे ठाकरे शिंदे गटातील जुन्या संघर्षाला अधिक धार चढली. आगामी निवडणुकीत गद्दारांना पराभूत करण्याचा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलाय. शिंदेंच्या शिलेदारांविरोधात ठाकरेंनी दंड ठोपटल्याचं बोललं जातंय. महाड विधानसभेत शिंदे गटाच्या भरत गोगावलेंविरोधात ठाकरे गटानं स्नेहल जगताप यांना मैदानात उतरवण्याची तयारी केली आहे. स्नेहल जगताप या महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या आहेत. तसंच त्या महाड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आहेत. त्यांनी मे 2023मध्ये काँग्रेसमधून ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासमोरच महाड विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचाच आमदार निवडून जाईल असं वक्तव्य स्नेहल जगताप यांनी केलं होतं. त्यानंतर अनंत गीते यांच्यासोबत स्नेहल जगताप यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. बूथ स्तरावर मोर्चेबांधणी करून सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेण्याविषयी उद्धव ठाकरेंनी स्नेहल जगताप आणि रायगडमधील पदाधिकाऱ्यांना आदेश दिले. भरत गोगावले यांचा पराभव करण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना उद्धव ठाकरे यांनी स्नेहल जगताप आणि पदाधिकाऱ्यांना दिल्यात. आक्रमक आणि चाणक्य असलेल्या जगताप यांना उमेदवारी देऊन गोगावलेंना पराभूत करण्याचा ठाकरेंचा मानस असल्याचं बोललं जातंय. पण स्नेहल जगताप यांच्या या आव्हानानंतरही भरत गोगावले मात्र निश्चिंत आहेत. आपण विजयासाठी नाही तर मताधिक्यासाठी तयारी करत असल्याचा विश्वास गोगावलेंनी व्यक्त केलाय.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने संपूर्णपणे सज्ज आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदारच या ठिकाणी निवडून येईल ह्याच्यासाठी निश्चितपणानं आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
प्रत्येक कोण नाही कोणतरी विरोधक उभा राहणारच आहे आणि आमची तयारी पूर्ण झालेली आहे, ते तुम्ही पाहिलं जाता आणि विजय हा निश्चित आहे, फक्त तो विक्रमी मताने करायचा आहे, ही आमची तयारी चालू आहे.
आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालानंतर एका बाजूला ठाकरे गट विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात गेलाय, तर दुसऱ्या बाजूला ठाकरेंनी विधानसभा निहाय मोर्चे बांधणीलाही सुरुवात केली आहे. गोगावलेच नाही तर शिंदेंच्या प्रमुख शिलेदारांना त्यांच्याच मतदारसंघात आव्हान देण्यासाठी ठाकरे गटानं खास रणनीती आखली. भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप यांना उतरवून गोगावलेंचा पराभव करण्याची खेळी आहे. त्याच धर्तीवर नाशकात दादा भुसे यांच्या विरोधात अद्वय हिरे यांना पक्षात घेऊन रणांगणात उतरवण्याचा ठाकरेंचा प्लॅन असल्याचं बोललं जातंय. त्याशिवाय दीपक केसरकर, उदय सामंत आणि शंभूराज देसाई यांच्या विरोधातही तगडा उमेदवार देण्यासाठी ठाकरे गटाची चाचपणी सुरू असल्याची माहिती आहे. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे खासदार आहेत. तिथं सभा घेऊन श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात उमेदवारी देण्याची घोषणा उद्धव ठाकरेंनी केली.
तर शिवरायाच्या भगव्याशी गद्दारी करणारे, शिवरायाच्या भगव्याला गद्दारीचा कलंक लावणारे पुन्हा पुढच्या पिढ्यांमध्ये जन्माला येता कामा नयेत, अशा पद्धतीने त्यांना गाडलं पाहिजे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या विजयाच्या सभेच्या ठिकाणी आज जाहीर करतो, ते माझ्या अंबरनाथच्या समोर असेल, अंबरनाथ मंदिराच्या समोर आपल्या कल्याण मतदारसंघाच्या विजयाची सभा होईल. आणि या विजयासाठी मी तर म्हणेन त्या विजयाच्या सभेसाठी आजपासून तयारीला लागा.
पक्ष आणि चिन्ह गमावलेले उद्धव ठाकरे नव्यानं मैदानात उतरले. गद्दारांना गाडणार असल्याची आक्रमक भूमिका ठाकरेंनी घेतली आहे. आता येणाऱ्या निवडणुकीत जनता आपला कौल कुणाला देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.